Induction rural. नमस्कार. गोवर या आजाराची माहिती आपण मागील भागात घेतलीच आहे. आता आपण MMR लसीत येणारे उर्वरित दोन आजार म्हणजेच मंप्स आणि रुबेला याबद्दल माहिती घेणार आहोत. पाहूयात मंप्स म्हणजे काय. मंप्स हा मंप्स व्हायरसमुळे होणारा संसर्गजन्य आजार आहे. यामध्ये मुख्यतः तोंडाच्या दोन्ही बाजूला गालाच्या ग्रंथी सुजतात, गाल फुगलेले दिसतात, दुखणं, ताप येणं, खाणं पिणं कठीण होणं, थकवा आणि अशक्तपणा. मंप्स हा कसा पसरतो? श्वसन मार्गाने, म्हणजेच खोकला, शिंका, थुंकीतून आणि एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीला संपर्काने. काळजी कशी घ्यायची? आराम देणे, द्रव पदार्थ अधिक घ्या, डॉक्टरांचा सल्ला घ्या. आता पाहूयात रुबेला म्हणजे काय. रुबेला म्हणजे GermanMeasles. हा रुबेला व्हायरसमुळे होतो. विशेषतः गर्भवती महिलांसाठी खूप धोकादायक असतो, कारण बाळावर गंभीर परिणाम होऊ शकतो. लक्षणं काय असतात? हलका ताप, लालसर पुरळ चेहऱ्यावर आणि अंगावर, डोकेदुखी, थकवा, लिम्फ नोड्स. पाहूयात कसा पसरतो. हवेतून, खोकल्यानं, शिंकणं आणि संपर्कातून. विशेष काळजी काय घेऊ शकतो? गर्भवती महिलांनी आजारी व्यक्तीपासून दूर राहावं. लसीकरण केल्यास रुबेला टाळता येतो. MMR म्हणजेच मीझल्स, मंप्स आणि रुबेला या तिन्ही आजारांपासून बचाव करणारी एक लस. पहिली मात्रा 9 महिन्यांनी आणि दुसरी मात्रा 15 ते 18 महिन्यांनी. आता सगळ्यात महत्त्वाचं, आशाताईंची भूमिका. बाळाच्या आईवडिलांना MMR लसीबद्दल सांगा. लसीकरण मोहिमेत सहभागी होणं, ताप, पुरळ, सुजलेले गाल असलेली मुलं ओळखून डॉक्टरांकडे नेणं, गर्भवती महिलांना रुबेलाची माहिती देणं. गोवर, मंप्स आणि रुबेला तिघांपासून वाचवणारी एकच लस म्हणजे MMR. लसीकरण वेळेवर झालं तर मुलांचे भवितव्य सुरक्षित.